नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र कोणत्या ठिकाणी काढावा, आपल्याला फायदा होईल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र हा प्रत्येक शेतकऱ्याकडे असणं गरजेचं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत, या सर्व योजनेचा तात्काळ जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र असणे गरजेचं आहे. आता हा शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी शेतकरी ओळखपत्र गरजेचं आहे का, याबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेली आहे. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की एकदा पाहून घ्या. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी ओळखपत्र किंवा farmer unique I D card कोणत्या ठिकाणी काढावा याबद्दलची माहिती आपण समजून घेणार आहोत. शेतकरी ओळखपत्र आता सध्या स्वतःला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काढता येणार नाही, म्हणजे सेल्फ काढता येणार नाही, साईट सुद्धा व्यवस्थित चालत नाही. विनाकारण त्रुटीमध्ये पाडण्यापेक्षा जर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर काढायचं असेल तर सी एस सी सेंटर केंद्र, महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा तलाठी कार्यालयामध्ये जो सध्या अभियान चालू आहे या अभियान दरम्यान तलाठी कार्यालयाकडून सुद्धा तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढून घेऊ शकता. गाव पातळीवर सुद्धा हे अभियान सध्या सुरू आहे. ग्रामपंचायत अंतर्गत जर चालू असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या, कारण विविध योजनेचा लाभ जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याला शेतकरी ओळखपत्र गरजेचं आहे. त्यासाठी जर लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढायचं असेल तर परत एकदा ध्यानात ठेवा, सी एस सी सेंटर, आपले सरकार सेवा केंद्र, महाई सेवा केंद्र या ठिकाणी किंवा तलाठी कार्यालयामध्ये शेतकरी ओळखपत्र काढा. नक्की तुम्हाला भविष्यामध्ये या शेतकरी ओळखपत्राचा म्हणजेच फार्मर युनिक I D कार्डाचा फायदा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दल अचूक माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नक्की मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.